अर्जुन म्हणाला हे कृष्ण तुम्ही कर्म टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता तेव्हा या दोहांपैकी माझ्यासाठी अगदी निश्चित कल्याणकारक जे एक साधन असेल ते सांगा भगवान श्रीकृष्ण म्हणाले कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही परमकल्याण करणारेच आहेत परंतु या दोहतही संन्यासाहून कर्मयोग व साधण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे हे महाभाव अर्जुना जो मनुष्य कोणाचा द्वेष करीत नाही आणि कशाची अपेक्षा करीत नाही तो कर्मयोगी नेहमीच संन्यासी समजावा कारण राग द्वेष इत्यादी द्वंदांनी रहित असलेला मनुष्य सुखाने संसार बंधनातून मुक्त होतो वर सांगितलेले संन्यास आणि कर्मयोग वेगवेगळी फळे देणारे आहेत असे मूर्ख लोक म्हणतात पंडित नव्हेत कारण दोहांपैकी एकाच्या ठिकाणी सुद्धा उत्तम प्रकारे स्थित असलेला मनुष्य दोहनचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त होतो ज्ञानयोगांना जे परमधाम प्राप्त होते तेच कर्मयोगांनाही प्राप्त होते म्हणून जो मनुष्य ज्ञानयोग आणि कर्मयोग हे फळाच्या दृष्टीने एकच आहेत असे पाहतो तोच खऱ्या अर्थाने पाहतो परंतु हे महाभाव अर्जुना कर्मयोगाशिवाय मन इंद्रिय व शरीर यांच्याकडून होणाऱ्या सर्व कर्मांच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग होणे कठीण आहे आणि भगवत स्वरूपाचे चिंतन करणारा कर्मयोगी परमब्रह्म परमात्म्याला फार लवकर प्राप्त होतो ज्याचे मन स्वतःच्या ताब्यात आहे जो इंद्रियनिग्रही आणि शुद्ध अंत करण्याचा आहे तसेच सर्व सजीवांचा आत्मरूप परमात्माच ज्याचा आत्मा आहे असता कर्मयोगी कर्मे करूनही अलिप्त राहतो सांख्ययोगी तत्ववेत्याने पाहता असता एकत असता स्पर्श करीत असता वास घेत असता भोजन करीत असता चालत असता झोपत असता श्वासोच्छवास करीत असता बोलत असता टाकीत असता घेत असता तसेच डोळ्यांनी उघडझाप करीत असतानाही सर्व इंद्रिय आपापल्या विषयांत वावरत आहेत असे समजून निसंशय असे मानावे की मी काहीच करीत नाही जो पुरुष सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण करून आणि आसक्ती सोडून कर्मे करतो तो पुरुष पाण्यातील कमलपत्राप्रमाणे पापाने लिप्त होत नाही कर्मयोगी ममत्व बुद्धी सोडून केवळ अंतकरणाच्या शुद्धीसाठी इंद्रिय आणि शरीर यांच्याद्वारे आसक्ती सोडून कर्म करतात कर्मयोगी कर्मांच्या फळांचा त्याग करून भगवत प्राप्ती रूप शांतीला प्राप्त होतो आणि कामना असलेला पुरुष कामनांच्या प्रेरणेमुळे फळांत आसक्त होऊन बद्ध होतो अंतकरण ज्याच्या ताब्यात आहे असा सांख्य उभ्याचे आचरण करणारा पुरुष कोणतेही कर्म करणारा किंवा करविणारा न होताच नऊ दरवाजांच्या शरीररूपी घरात सर्व कर्मांच्या मनाने त्याग करून आनंदाने सच्चितानंद घन परमात्म्याच्या स्वरूपात स्थित राहतो परमेश्वर मनुष्यांचे करतेपण कर्मे आणि कर्मफलांशी संयोग उत्पन्न करीत नाहीत तर प्रकृतीच खेळ करीत असते सर्वव्यापी परमेश्वर ही कोणाचेही पापकर्म किंवा पुण्यकर्म स्वतःकडे घेत नाही परंतु अज्ञानाने ज्ञान झाकले गेले आहे त्यामुळे सर्व अज्ञानी लोक मोहित होतात परंतु ज्यांचे ते अज्ञान परमात्म ज्ञानाने नाहीसे झाले आहे त्यांचे ते ज्ञान सूर्यप्रमाणे त्या सच्चिदानंद घण परमात्म्याला प्रकाशित करते ज्यांचे मन व बुद्धी तद्रुप झालेली आहे आणि सच्चिदानंद घन परमात्माच ज्यांचे नित्य ऐक्य झाले आहे असे ईश्वरपरायण पुरुष ज्ञानाने पापरहित होऊन परमगतीला प्राप्त होतात ते ज्ञानी पुरुष विद्या व विनय यांनी युक्त असलेल्या ब्राह्मण गाय हत्ती कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीनेच पाहतात ज्यांचे मन समभावात स्थिर झाले आहे ज्यांनी या जन्मीस संपूर्ण संसार जिंकला कारण सच्चितानंद घण परमात्मा निर्दोष आणि सम आहे म्हणून ते सच्चितानंद घण परमात्मा स्थिर असतात जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही तो स्थिर बुद्धी असलेला संशयरहित ब्रह्मवेत्ता पुरुष सच्चितानंद घन पर ब्रह्म परमात्म्यात भावाने नित्य स्थित असतो ज्याच्या अंतकरणाला बाहेरील विषयांची आसक्ती नसते असं साधक आत्म्यात असलेल्या ध्यानामुळे मिळणाऱ्या सात्विक आनंदाला प्राप्त होतो त्यानंतर तो सच्चिदानंद घन परब्रह्म परमात्म्याच्या ध्यानरूप योगात ऐक्यभावाने स्थिती असलेला पुरुष अक्षय आनंदाचा अनुभव घेतो जे हे इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्व भोग आहेत ते जरी विषयी पुरुषांना सुखरूप वाटत असले तरी ते तेही दुःखालाच कारण होणारे आणि अनित्य आहेत म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना बुद्धिमान विवेकी पुरुष त्यात रमत नाहीत जो साधक ह्या मनुष्य शरीरात शरीर पडण्याआधीच काम क्रोध यांमुळे उत्पन्न होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो तोच योगी होय आणि तोच सुखी होय जो पुरुष अंतरात्म्यातच सुखी आत्म्यातच रमणारा आणि आत्म्यातच ज्ञान मिळालेला असतो तो सच्चितानंद घन परब्रह्म परमात्म्यासह ऐक्य भावाला प्राप्त झालेला सांख्ययोगी शांत ब्रह्माला प्राप्त होतो ज्यांचे सर्व पाप नष्ट झाले आहे ज्यांचे सर्व संशय ज्ञानामुळे फिटले आहेत जे सजीव मात्रांच्या कल्याणात तत्पर आहेत आणि ज्यांचे जिंकलेले मन निश्चलपणे परमात्म्यात स्थिर असते ते ब्रह्मवित्ते शांत ब्रह्माला प्राप्त होतात काम क्रोध मावळलेले मन जिंकलेले परब्रह्म परमात्म्याचा साक्षात्कार करून घेतलेले जे ज्ञानी पुरुष असतात त्यांच्या सर्व बाजूंनी शांत परब्रह्म परमात्माच परिपूर्ण भरलेला असतो बाहेरच्या विषय भोगांचे चिंतन न करता ते बाहेरच ठेवून दृष्टीभुवयांच्या मध्यभागी स्थिर करून तसेच नाकातून वाहणारे प्राण व वा अपान वायू सम करून ज्याने इंद्रिये मन व बुद्धी जिंकली आहेत असा मोक्षतत्पर मुनी इच्छा भय आणि क्रोध यांनी रहित झाला की तो सदोदित मुक्तच असतो माझा भक्त मला सर्व यज्ञ आणि तपांचा भोगता सर्व लोकांच्या ईश्वरांचाही ईश्वर सजीव मात्रांचा सुहृद अर्थात स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी असे तत्त्वता समजून शांतीला प्राप्त होतो व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल धन्यवाद